आता परांड्यात निर्णायक लढाईला तोंड फुटणार होतं. मलिक अंबर आणि मिर्झा हुसे मिर्झा हुसेन अली बेग यांच्या सहमतीला आलेल्या तीन हजार घोडेस्वारांनी मियाराजूच्या फौजेवर जोरदार हल्ला केला. या निर्णायक लढाईत मियाराजूचा दारुण पराभव झाला. या पराभवामुळं मियाराजू दख्खनी दौलपा दौलताबादकडे पळून गेला. ही घटना हिजरी सन दहाशे तेरा म्हणजेच इसवी सन सोळाशे चार या दरम्यान घडली. या सर्व घटनाक्रमामध्ये आपण तीन वेळा परांड्यात लढाईचे उल्लेख लढाईचे उल्लेख बघितले. प्रथमतः मलिक अंबरनं किल्ल्याला वेढा दिला तेव्हा, दुसऱ्यांदा मिया राजू आणि मलिक अंबर यांच्यात ज्या चकमकी उडाल्या त्या, आणि तिसऱ्या वेळी मलिक अंबर व त्याच्या मदतीला आलेले तीन हजार घोडेस्वार यांच्यामधील ही निर्णायक लढाई. हे सर्व आपण समकालीन नोंदीतून, समकालीन ग्रंथातून अभ्यासून आपल्या पुढे मांडण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. लढाईचा एवढा भक्कम पुरावा असताना आपण आपल्या परांडा किल्ल्याला रंडका किल्ला म्हणायचं का?